जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा तीस वाजण्याच्या सुमारास दौंड पाटस रोडला आदर्श उर्फ राज, राहणार गार, तालुका दौंड, जिल्हा पुणे या युवकाचा ऊसाच्या ट्रॅक्टरला धडक बसून जागीच ठार झाला. राजचे मैत्री संबंध असल्यामुळे दौंड पाटस येथील मित्र नातेवाईक अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. राजच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. भर उन्हात राजची अंत्ययात्रा गार येथे निघाली होती. रानामध्ये अग्निडाग दिला. बौद्धांची स्मशानभूमी नसल्यामुळे दौंड तालुक्यातून आलेले नातेवाईक एकच चर्चा करीत होते. शोकाकुल नातेवाईकांना बसण्याची सोय नव्हती. अंत्यविधीनंतर हातपाय धुण्यासाठी हँडपंपसुद्धा नसल्याने बौद्ध नागरिक स्मशानभूमीच्या प्रतीक्षेत आहेत.
यो चप्पंपि सुत्वानं धम्मं कायेन पस्सति सवे धम्मधरो होति यो धम्मं न पमज्जति. नत्थि मे सरणं आयं बुद्धो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्थि मे सरणं आयं धम्मो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन.